काय अतिशय चांगली सकारात्मक चर्चा आले तुम्ही बघा जवळपास पाच हजार ते सात हजार लोक या आमसभेला असतील आणि सगळे गावचे प्रमुख मंडळी आहेत याच्यामध्ये काही नरेगाच्या कामाच्या संदर्भात प्रश्न आले काही घरकोलाच्या बाबतीत आले एक म्हणजे स्वर्गीय संतोष कारण सर संतोष देशमुख हे सरपंच असल्यामुळं त्यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शासन व्हावं अशा प्रकारचा सुद्धा ठराव या ठिकाणी आमसभेमध्ये घेण्यात आलेला आहे आणि दुसरं म्हणजे भूसंपादनाचे पैसे त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा रस्त्याच्या मध्यभागी व्हावा अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि त्या सगळ्या प्रश्नाला मला वाटतं आपण पत्रकार मित्र इथं होता आपण पाहिलं आहे त्या प्रत्येकाच्या प्रश्नाला सकारात्मक उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केला आहे माझ्या तहसीलदारांनी केला आहे माझ्या एस डी एमने केला आहे माझ्या बी डीओनीसुद्धा या ठिकाणी केला आहे आणि जे सगळे उप बघा विभागप्रमुख आपण इकडे ठेवले होते हे काय आमसभा हे मोठा आरसा आहे हा आरसा म्हणजे सर्वसामान्यातला सामान्य माणूस ज्याचं कुठंच गारहाणं ऐकलं जात नाही ते गारहाणं आमसभेमध्ये ऐकलं जातं म्हणून ही आमसभामध्ये लोकांचे पैसे घेण्यात आले होते तर तुम्ही त्यांच्या हे मी तेच काय केलं की के काही इथले व्हिडिओ यांनी जाता जाता केला इशारा म्हणून ते पाथर्डी तालुक्यातलं एक गाव आहे त्या गावाच्या हॉटेलवर बसून किती विहिरी मंजूर केल्या त्यांचे कागदपत्र इथं नाही त्यांचं साधा एक कागद आहे नसताना मग विहीर कशी चालू करतात तर त्या सगळ्याच्या सगळ्या बाजूला काढून नवीन काही जे आहे त्यांच्या बाकीच्या गावाच्या अपूर्ण तीन हजार दोनशे पंच्याण्णव अपूर्ण आहेत त्या अगोदर पूर्ण करायच्या आणि नंतर आणि जे वीसपेक्षा अधिक कामं झाल्याच्या नंतर कमिशनरांकडून परवानगी आणायची ती परवानगी आणून त्या विहिरी चालू करते नाही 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 ते पाठीमागं त्याच्यावरती ती टीका झाली तो विषय मागे संपलेला आहे परंतु तिथले काय पत्रकार काहीतरी आहे त्यांची आणि कोणाचे तरी वादावादे झाले त्याच्यात मलाही विनाकारण ह्या लोकांनी वाढलं माझा काही संबंध नसताना तर ते पत्र जे फिरवलं आणि ते जे लेटर पॅड आहे तशा कलरचा लेटर पॅड सुद्धा माझा नाही शंभर दिवस होत आहेत मात्र कृष्णा आजही तपास यंत्रणा मिळत नाही नेमकं काय झालं कृष्णांधे दुसरीकडे भोसलेला मात्र तातडीने अटक केली त्याला विमानानंही आणलं गेलं परंतु संतोष देशमुख यांच्या प्रकरणात मात्र अजूनही मला सुद्धा प्रश्न पडतोय तो की कृष्णा आंधळे कसं काय अटके कृष्णा आंधळे लवकरात लवकर अटक व्हावी त्याची संपूर्ण माहिती मी घेतोय कारण त्याच्या दोन मतप्रवाह सांगतायत आमच्या विभागाचे लोक म्हणत आहेत की ती जमीन वन विभागाची होती आणि काहीजण म्हणत आहेत की ती जमीन वाटप केली लिग गेली होती तर हा चला मी आमसभेला तिथे जाणार आहे त्यावेळेस प्रश्न घर पाडण्याची लवकरच नाही घेतला जरा अति जास्त घाई केली असत नाही शासनानं नाही ना। तिथल्या काही मी उद्या विचारणार आहे कलेक्टर आणि वन विभागाला